नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. 22 जानेवारीला अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा आहे. त्यानिमित्त सर्व सावदानगरी भगवी झालेली आहे. सर्व घरांवर भगवे झेंडे आणि सर्व रस्त्यांवर भगव्या पताका झळकत आहेत. सर्व मंदिरे, राम मंदिर, महादेव मंदिर, श्रीकृष्ण मंदिर, गणपती मंदिर, विठ्ठल मंदिर, सर्व मंदिरे अभूतपूर्व सजवण्यात आलेली आहेत. 21 डिसेंबरला संध्याकाळपासून रांगोळ्या काढण्याची धूम चालू आहे. सर्वांमधील दडलेला कलेचा सुप्त आविष्कार जागृत होत आहे. दिवाळीतसुद्धा नसेल इतका उत्साह ओसंडून वाहत आहे. शहरातील प्रत्येक रस्त्यावर रांगोळ्या आणि आजूबाजूला वेलबुट्ट्या काढल्या जात आहेत.
जय श्री राम दाशरथी, जय श्री राम दाशरथी, सीताराम रघुवंशी, सीताराम रघुवंशी. पराक्रमी सत्य एकवचनी, पराक्रमी सत्य एकवचनी, आदर्शांची तू मूर्ती, आदर्शांची तू मूर्ती, जय श्रीराम दाशरथी, जय श्रीराम दाशरथी. पतित पावना तव दर्शना, पतित पावना तव दर्शना, सजली अवघी अवधी.
ऑइल पेंटच्या रांगोळ्या जागोजागी झळकत आहेत.
राम राम जय श्री राम, राम राम आ.
आणि आज 22 जानेवारीला बहुप्रतीक्षित दिवस उजाडला. या दिवसाची, रामललाच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेच्या दिवसाची सर्वजण आतुरतेने वाट बघत होते. भल्या पहाटे सकाळी 6 वाजताच श्रीरामांची पालखी निघालेली आहे. श्रीरामांच्या अतिशय लालित्यपूर्ण, मंत्रमुग्ध करणाऱ्या आणि अतिशय भक्तिभावपूर्ण अशी ही पालखी आता निघत आहे.
आजचा दिवस हा अगदी अभूतपूर्व आहे आणि न भूतो न भविष्यती अशी श्रीरामांची रॅली आज निघत आहे. जवळपास सर्वांनी केशरी, पिवळे, भगवे कलरचे साड्या घातलेल्या आहेत आणि सर्वजण अगदी नटून थटून दिंडीत सामील होत आहेत. दिंडीच्या स्वागताची जय्यत तयारी चालू आहे. आणि तितक्याच उत्साहात फोटो सेशनसुद्धा झालेच पाहिजे ना. जय श्रीराम. आज प्रत्येक मंदिरात उत्सव आहे आणि प्रत्येक मंदिरात प्रसाद वाटपासाठी शिरा किंवा अन्य पदार्थ बनवण्यात येत आहेत. श्रीकृष्ण मंदिरात वाटपासाठी प्रसाद म्हणून शिरा बनवण्यात आलेला आहे. या शिऱ्यासाठी 5 किलो रवा, 5 किलो साखर, 5 किलो तूप आणि 7 किलो दूध वापरलेलं आहे. तुळसपत्राशिवाय प्रसाद हा अपूर्ण राहतो नाही का?
12 वाजेपर्यंत सर्वांनी रामनाम संकीर्तन केलं. प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येत संपन्न झाल्यानंतर श्रीरामांची आरती केली आणि त्यानंतर सर्वांना प्रसाद वाटप करण्यात आला आणि सर्वांनी नंतर अनेक मंदिरांमध्ये जाऊन, राम मंदिरांमध्ये जाऊन सर्वांनी दर्शन घेतले आणि दिवसभर राम मंदिरात दर्शनासाठी रीघ लागलेली होती. सर्वांनी आपापल्या घरी दिवाळीच्या उत्साहात गोडधोड पदार्थ करून खाल्ले. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आमच्याकडे समूह भोजनाचा बेत ठरला आणि संध्याकाळी जवळपास सर्वांनी मिळून फोडणीची खिचडी आणि कढीचा बेत ठरवण्यात आला. खिचडीसाठी 12 किलो तांदूळ, 4 किलो तुरीची डाळ आणण्यात आली. जवळपास 1 किलो बेसन पीठ दळून आणण्यात आलं. आमसूलच्या कढीसाठी आमसूल भिजत घालण्यात आली. चूल पेटवून त्यावर मोठं पातेलं ठेवलेलं आहे. 1 किलो हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ पाण्यात भिजवून घेत आहेत. हे पीठ छान पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. याच पद्धतीने चिंचेची कढीसुद्धा तयार केली जाते. पातेलं तापलेलं आहे, त्यामध्ये आता जवळपास 0.75 लिटर तेल घातलेलं आहे. पावशेर जाड मिरच्या लांबसर चिरून घेतलेल्या आहेत. जाड मिरच्यांची टेस्ट छान येते आणि ह्या कमी तिखट असतात. तेल तापल्यानंतर आधी एक गाठी सोललेला लसूण बारीक कापून तेलात घालत आहेत आणि हा लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घातलेली आहे. जिरा आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कापलेल्या हिरव्या मिरच्या, जाड मिरच्या घातलेल्या आहेत. लसूण आणि मिरच्या छान परतून घ्यायच्या, घाई करायची नाही. मिरच्या परतल्यानंतर त्यात जवळपास वाटीभर आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि नंतर कढीपत्ता घातलेला आहे. भिजवलेली आमसूल बेसन पिठाच्या पातळ केलेल्या पाण्यात घातली आणि ते पीठ आता या पातेल्यात घालत आहेत. या कढीमध्ये ज्यांना आवडतं ते सेसफूलसुद्धा घालतात.
कढीमध्ये घालण्यासाठी गरम पाणी दुसरीकडे तापवून ठेवण्यात आलेलं आहे. यात लगेच दीपकचा गरम मसाला आणि धनेपूड घालण्यात आली. यामध्ये आता गरम केलेलं पाणी घालण्यात आलेलं आहे. 2 चमचे हळद घालण्यात येत आहे. ही आंबट गोड कढी गोड असते, यामुळे यामध्ये 3 किलो गूळ बारीक करून घालण्यात येत आहे. आमसूलची कढी ही आंबट गोड तिखट खूप अशी भन्नाट लागते. आणि आता कढीमध्ये जाड मीठ घालत आहेत. जाड मीठ पण अंदाजानेच घालतात. यानंतर फोडणीची खिचडी तयार करण्यात आलेली आहे आणि तो व्हिडिओ आपण पुढच्या भागात बघूया. आणि यानंतर सुक्या खोबऱ्याचे काप बारीक चिरून घातलेले आहेत. थोडासा गूळ आणखी हवा आहे तो पण घालत आहेत. यानंतर कढीला उकळी आल्यानंतर फायनल कढी आपली अशी तयार झाली आहे. फोडणीची खिचडी कशी तयार केली याचा व्हिडिओ पुढच्या भागामध्ये नक्की नक्की बघा. धन्यवाद.